बाजूला घे, ब्लॅक टी शर्ट जॅकेट.
अरे वही तो गाइड कर रहा है डाउन के ज्ञान के उसका.
चला इकडे गाडी आहे साहेब, इकडे.
ये थाने में आने वाली, किस तरीके से इसका रूपरेखा होगा और कितने दिन में इसे पूर्ण करने वाले?
राहुल जी की न्याय यात्रा नंदुरबार में 12 तारीख को आने वाली है। नंदुरबार शहर में वो प्रवेश करने वाली है। उसके बाद वो धुला, मालेगांव, नासिक और बाद में यहाँ वाड़ा बन के भिवंडी में आने वाली है। उसके बाद आपके थाना सिटी में वो 16 तारीख को सुबह आने वाली है और आगे मुलुंड से होके वो चैत्यभूमि में समारोह होने वाला है।
और इसके पहले भी राहुल गांधी ने जो यात्रा निकाली उसमें अनेक नेता जो है सहभागी हुए थे Maharashtra के, तो क्या इस यात्रा में भी जो है Maharashtra के जो दिग्गज नेता इसमें शामिल होंगे?
जरूर सब Maharashtra के दिग्गज नेता शामिल होंगे। हमारे जो मित्र है आघाड़ी के, उनको भी हमने इनवाइट किया है थाना से, वो भी सहभागी हो गए ऐसा मुझे लगता है। हमने विनती की है उनको।
और मुंबई की लोकसभा की 6 सीटें, उसमें से 4 सीटें जो है उद्धव गुट मांग रही है, 2 सीटें कांग्रेस के लिए छोड़ने तैयार हो चुकी है। उत्तर पश्चिम की जो सीटें महत्वपूर्ण उद्धव ठाकरे जो है आपके लिए छोड़ने तैयार है, तो क्या इस पे जो राहुल गांधी और उद्धव ठाकरे जो बातचीत हुई?
नहीं, अभी तो उस सब डिस्कशन चल रहा है, अंतिम निर्णय उसमें हुआ नहीं कुछ।
बारामती में सर जिस तरीके से नमो रोजगार का आयोजन किया गया था, पवार जी का पहले नाम उसमें से निकाल दिया गया, फिर बाद में पवार जी ने जो है उद्धव ठाकरे सॉरी देवेंद्र फडणवीस और एकनाथ शिंदे इनको खाने पे बुलाया, लेकिन देवेंद्र फडणवीस जी ने उनके दावत को जो है इनकार कर दिया, फिर उनके नाम को ऐड किया गया। पहले ये नागपुर में हुआ करता था, फिर बारामती में ये हुआ, इसको कहीं राजनीतिक में से दिखने वाला।
नहीं, राजनीति ऐसे के प्रोटोकॉल के मुताबिक तो उनको इनवाइट करना ही चाहिए क्योंकि वो मेंबर ऑफ पार्लियामेंट है, लेकिन पवार साहब को इनवाइट नहीं किया था। पवार साहब ने उनको दावत दी खाने के लिए, ये सच है, लेकिन वो दावत ऐसी है कि नफरत के बाजार में प्यार का दुकान है वो। आप नफरत करो, हम प्यार करेंगे। ठीक है।
सर जिस तरीके से लोग कल ही सुप्रिया सुले जो है मविआ या इंडिया गठबंधन द्वारा जो है अब तक सीट शेयरिंग का फॉर्मूला तय नहीं हुआ, लेकिन सुप्रिया सुले द्वारा कल ही व्हाट्सएप पे स्टेटस रख के जो है बारामती लोकसभा सीट जो है मैं ही लड़ूंगा, ऐसा जो ऐलान उनकी तरफ से किया गया।
नहीं, उन्होंने उनके पार्टी की तरफ विनती की है उनके सीट के लिए, ऐसा मुझे समझा।
गडकरींनी हे नोटीस.
ज्या पद्धतीने हे सरकार बनलं तिथेच खरा दोष आहे। म्हणजे आपण पाहतो की सरकार बनत असताना सुद्धा खोके सरकारच त्याला म्हटलं गेलं।
त्यानंतर आपण पाहतो की ज्या पद्धतीनं अजित पवार या सरकारमध्ये आले त्याच्या एक दिवस अगोदर पंतप्रधानांनी 70,000 कोटीचा आरोप भोपाळमध्ये केला होता. शेवटी ही जी सरकारची बनण्याची प्रक्रिया जी आहे तिच्यामध्येच दोष आहे, त्यामुळे ते मनानं एकत्र नाही, ते एक दबावानं एकत्र आहे आणि त्या एकामेकावर वरचढ होण्याचा प्रयत्न त्यांचा सातत्यानं राहिलेला आहे. एक अशांत वातावरण राज्यामध्ये सुद्धा आपण सर्वजण पाहतो की एक आमदार, एक लोकप्रतिनिधी गोळीबार करतो आणि तो पोलीस स्टेशनमध्ये करतो. ही आश्चर्यकारक गोष्टी आहेत. अनेक आमदार अधिकाऱ्यांना मारत असताना दिसत आहेत. आणि कालची तर घटना म्हणजे आश्चर्यकारकच आहे की आमदार आणि मंत्री यांच्यामध्येच धरपकड झाली आणि ते सुद्धा विधानसभेमध्ये होतंय, विधानसभेच्या प्रांगणामध्ये होतंय, विधानसभेच्या सभागृहाजवळ होतंय. हे सगळ्या दुर्दैवाच्या गोष्टी आहे. कोणताही कंट्रोल जो असतो म्हणजे तो आता नाही. त्यांचे सगळ्यांचे संयम सुटलेले आहेत आणि त्याच्यातून हे सरकारची प्रतिमा अत्यंत खराब ही पूर्णपणे Maharashtra जनतेपुढे झालेली आहे. एकंदर सगळ्या सगळ्या बाबतीमध्ये म्हणजे एकंदर बदल्या असतील, हे असतील, भ्रष्टाचाराचा उच्चांक झालेलं असं हे सरकार आता सध्या आहे.
जनसामान्यांचं सरकार, गोरगरिबांचं सरकार, शेतकऱ्यांचं सरकार म्हटलं जातं, पण शेतकऱ्यां गोरगरिबांच्याकडे मात्र कुठेतरी दुर्लक्षच होत आहे.
नाही, गोरगरिबांचा तर हालच आहे. महागाई प्रचंड वाढलेली. काल सुद्धा गॅसचे दर वाढले, गॅसच्या टाकीचे रुपया 2 रुपये गॅसच्या टाकीचे दर वाढल्यानंतर आंदोलन करणारे आता सत्तेमध्ये आहेत पण बोलायला तयार नाही. आता मात्र गॅसचे दर वाढतायत, याच्यावर त्या आपण आमचं जिथे काँग्रेसचं सरकार आलं आम्ही 500 रुपयामध्ये आता गॅसची टाकी देण्याचा निर्णय तेलंगणामध्ये झाला आहे. हे मात्र दिलासा देण्याचा बिलकुल तयार नाही अशी अवस्था आहे. शेतकऱ्याची अवस्था तर अत्यंत कठीण आहे. म्हणजे आज कांद्यासारख्या गोष्टी आहेत का ज्या त्याच्या निर्यात बंदी केलेली आहे. तेव्हा ग्राहकांना स्वस्त देण्याबद्दल आमचं काहीच मत नाही, परंतु तो भार शेतकऱ्यावर देऊ नये एवढंच आमचं म्हणणं आहे. सरकारने तो भार घेतला पाहिजे. ग्राहकांना कशा पद्धतीनं योग्य दरात मिळेल याची काळजी घेतली पाहिजे, ती जबाबदारी सरकारची आहे. हे शेतकऱ्याला मारून स्वस्तात देण्याचा प्रयत्न करतायत. अनेक गोष्टी शेतीमालाच्या आहेत का ज्याच्यावर निर्यात बंदी करून ते स्वस्त करण्याचा प्रयत्न केला, त्यात शेतकरी खूप अडचणीत आहे, सर्वसामान्य माणूस अडचणीत आहे, मध्यमवर्गीय सुद्धा महागाईने होरपळून निघता ही अवस्था आहे. परंतु त्यावर लक्ष केंद्रित होऊ नये जनतेचं, याकरता दुसरीकडे लक्ष वळवण्याचा प्रयत्न मात्र ही राजनीतीची पद्धत ही भारतीय जनता पक्षाची आहे.
सर, रामदास कदम जे शिंदे गटात आहेत त्यांनी आजच असे आरोप केलेले आहेत की भाजप हे इतर पक्षांना संपवायला निघाले आहे का? रत्नागिरीची जागा ही आमचीच आहे, आम्हीच लढवणार, त्यांना आम्ही देणार. म्हणजे हा जो संघर्ष आहे भाजप आणि शिवसेना तो आतापासून दिसून लागलेला आहे.
नाही, या तिन्हींमधला संघर्ष आता तर दिसतोच आहे, तो थोडा सुरुवात आहे ही, अजून तर खरा खरा पिक्चर पुढं आहे. म्हणजे ही तर ट्रेलर सुरू आहे, आता खरा सिनेमा तर आपल्याला जसजशी निवडणूक जवळ येईल तसं पाहण्यास मिळणार आहे.
तर पवार कुठलाही विषय मिळाला नाही तर पवार जातीचे आरोप लावतात.
फडणवीस म्हणतात भ्रष्टाचाराचे आरोप लावतात येत नाही म्हणून जातीचे आरोप करतात असं फडणवीस म्हणतात.
नाही, मला म्हणजे माननीय शरद पवार साहेबांनी कुठं जातीचा आरोप केला आहे असं मला दिसलेलं नाही. एकंदर जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये जे काही वक्तव्य त्यांचे झाले असतील ते त्या बाबतीत मी सुद्धा सभागृहात सांगितलं की आम्ही काय त्याची सहमत अशा आंदोलन याच्याशी होणार नाही. परंतु जरांगे पाटलांना मानसिकता या स्थितीला नेऊन ठेवण्यामध्ये कोण जबाबदार आहे हेही तपासलं पाहिजे. कुणीतरी उठतो आणि त्यांच्यावर आरोप सुरू करतो, पण आरोप करणारा आला कुठून हा प्रश्न असतो आणि त्याच्यातून कदाचित त्यांच्या मानसिकतेतून त्यांनी काही बोललं असलं तरी त्यानंतर त्यांनी त्या गोष्टीसुद्धा कबूल केल्या आहेत. आणि आम्ही सांगितलं की सहमत नाही. Maharashtra मध्ये जातीचं राजकारण करू नये, धर्माचं सुद्धा करू नये. आम्हाला राज्यघटनासुद्धा हे शिकवती का जात धर्म हे व्यक्तिगत पातळीचे असतात, त्यामुळे Maharashtra त असं जाती धर्माचं राजकारणामध्ये उपयोग करू नये ही अपेक्षा आमच्या सगळ्यांची आहे.
निवडणुकीत जाती धर्माचंच राजकारण केलं जाऊ शकतं. राम मंदिर असेल किंवा अनेक गोष्टी असतील.
बरोबर, जे राज्यघटनेनं राजकारण करत असताना धर्माचा उपयोग करू नका, जातीचा उपयोग करू नका हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. परंतु सोपं राजकारण करायचं असलं तर ते जाती धर्माचं नाव घेऊन केलं तर ते सोपं जातं, हे माहिती असल्यामुळे सत्ता मिळवण्याकरता भारतीय जनता पक्ष तसा उपयोग करत असताना आपल्याला निश्चितपणे दिसतो आहे.
सरकार स्थापन झाल्यापासून फक्त केवळ आरोप आणि प्रत्यारोप, मूळ प्रश्नांच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे.
मूळ प्रश्नाकडे दुर्लक्ष जनतेचं व्हावं म्हणजे त्यांचं सुद्धा लक्ष दुसरीकडे विचलित करण्याकरता मूळ प्रश्नापासून बेरोजगारी मोठा प्रश्न आहे, त्यावर लक्ष नाही. ज्या भरती विद्यार्थ्यांच्या युवकांच्या होत असतात, निर्णय भरती आम्ही पाहिली, तलाठी भरती आता होत होती किंवा इतर सगळ्या भरत्यांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार हा झालेला आहे. पेपर फुटतात म्हणजे काय फुटतात? पेपर काय त्या युवकांच्या मदतीकरता फुटत नाही, भ्रष्टाचाराचे लाखो रुपयाचा व्यवहार त्यामध्ये होतात, याच्याकरता पेपर फुटतात. ही वस्तुस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामुळं या सरकारमध्ये ह्याच प्रकार खूप मोठ्या प्रमाणावर चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतो आहे.
दादा, फडणवीसांचं म्हणणं असं आहे की पवारांच्या आशीर्वादाने मुंडे विरुद्ध मुंडे संघर्ष पाहायला मिळाला, आता पवार विरुद्ध पवार संघर्ष झाला तर कालचक्र.
<laughs> ठीक आहे, आता हे राजकारणातले आरोप प्रत्यारोप आहे, परंतु हे का कसं घडतंय याच्या पाठीमागे तर सगळ्या जनतेला माहिती आहे. गावातल्या किंवा तुमच्या साध्या रस्त्यावरच्या माणसाला विचारलं तर हे काय चाललंय नेमकं, हे सरकार कसं बनतंय, संघर्ष कसे होत आहेत, त्याचे सगळे कारणं सामान्य माणूस सुद्धा समजून सांगेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे।
खूप जोरात तयारी ही पूर्ण Maharashtra त सुरू करण्यात आलेली आहे. काँग्रेस पक्ष अगदी प्रत्येक ठिकाणी जाऊन स्वतः पाहणी करण्यात येते मोठे नेते. आज ठाण्यामध्ये आलेल्या ठाण्यामध्ये या यात्रेचं कसं स्वरूप असेल, कधीपासून कधीपर्यंत असेल आणि कसा मार्ग असेल?
माननीय राहुलजी गांधी यांची न्याय यात्रा सुरू आहे आणि ती न्याय यात्रा 12 तारखेला नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रवेश करते आहे गुजरातमधून. त्यानंतर नंदुरबारनंतर धुळे, मालेगाव, नाशिक आणि आपल्या या मार्गाने म्हणजे वाडा मार्गाने ते आपल्याकडे भिवंडीमध्ये येते आहे. आणि 16 तारखेला सकाळी सुरुवात झाल्यानंतर भिवंडीच्या मुक्कामानंतर 16 तारखेला ते सुरुवात करतील आणि ठाण्यामध्ये त्यांची एक छोटी सभा आहे, परंतु गाडीतूनच ती हे केली जाते, त्याला स्टेज हे नाही. ती ठाण्यामध्ये सकाळी सभा त्यांची होणार आहे आणि त्यानंतर ते मुलुंड मार्गे मध्ये मुलुंडला हॉल्ट आहे आणि त्यानंतर चैत्यभूमीला तिचा समारोप या यात्रेचा केला जाणार आहे. 17 तारखेला एक पब्लिक मिटिंग ते करतायत आणि ती मिटिंग मुंबईमध्ये होणार आहे. आघाडी म्हणून आम्ही त्यामध्ये आघाडीच्या आमच्या सर्व मित्रांना सुद्धा त्यामध्ये निमंत्रित करतो आहोत आणि काही निर्णय तर अजून होऊ शकतात, अद्याप त्याच्या बाबतीत निश्चित निर्णय अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून आम्हाला आलेला नाही. ते आणखी व्यापक काही करता येते का याचाही विचार सुरू आहे.
आचारसंहितेच्या आधी हा दौरा आहे, तर त्यामुळे कुठेतरी या दौऱ्यामध्ये कुठेतरी सर्वकडे पोहोचणं शक्य होणार नाही. मात्र कशा प्रकारे राहुल गांधी या दौऱ्यातनं पोहोचणार आहे भारत जोडो?
नाही, ही आचारसंहिता ही काय म्हणजे आचारसंहितेची अडचण असण्याचं काही यामध्ये कारण नाही. ही राजकीय स्वरूप त्याला त्या आहेच आहे. त्या ती न्याययात्रा ही जी आहे ती विशेषतः आपण पाहतो देशामधलं जे वातावरण आहे आणि 2014पासून नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचं ज्या पद्धतीनं ते कारभार करतायत आणि ज्या पद्धतीनं अनेक गोष्टींच्या बाबतीत देशापुढं प्रश्न निर्माण झालेले आहेत, ते शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, अनेक लोकशाहीवर काही आघात होत असताना दिसत आहेत. या सगळ्या बाबतीतला न्याय मागणारी ही न्याय यात्रा आहे. त्यामुळं ती येत असताना त्यांच्या स्वतःचे त्यांच्या त्या बसेसच्या सहाय्यानं ते येत आहेत, ठिकाणी थांबतायत, संवाद ते साधतायत, सर्व लोकांशी संवाद साधतायत, काही ठिकाणी मिटिंग्स ते करतायत आणि सभासुद्धा छोट्या सभा म्हणजे असं मोठ्या सभा नाही, छोट्या छोट्या सभा त्या करत ते पुढं जात आहेत.
अनेक ठिकाणी अडचणीचा सामना करावा लागला, मात्र मोदी हे कुठेही फिरताना दिसत नाहीये. ते उद्घाटनामध्ये रमलेले आहेत आचारसंहितेच्या अगोदर आणि मणिपूरचा प्रश्न देखील मोठा असताना त्या ठिकाणी देखील ते जाऊ शकले.
हे खरं एक देश चालवत असताना जिथे काही उद्रेक होतो, काही काही गोष्टी घडतात, तिथं स्वतः देशाच्या प्रमुखांनी लक्ष घालणं आवश्यक असतं. पण आपल्याला अनुभव मात्र काही योग्य आला नाही. केवळ राजकारण करण्याच्या हेतूनं काय सभा करायच्या, कार्यक्रम करायचे ते करतायत आणि जिथं खरं दुःख आहे, अडचणी आहेत, तिथे त्यांनी जादा लक्ष देणं आवश्यक असतं. त्यापेक्षा राजकीय सभा आता आपल्या संपूर्णपणे पाहिलं तर Maharashtra तली त्यांची चौथी पाचवी सभा कदाचित असेल अलीकडच्या कालखंडामध्ये. मणिपूरला मात्र ते जाऊ शकले नाही. केवळ राजकारण आणि सत्ता डोळ्यापुढे ठेवून त्यांचं सर्व काही आपल्याला भारतीय जनता पक्षाचं कार्यपद्धती दिसते आहे.
सायराम मंदिराला देखील राहुल गांधी भेट देणार अशी माहिती आहे. कधी अशी भेट असेल?
नाही, अद्याप तरी तसा निर्णय काही झालेला नाही. याचं बरेचसं बारकावे जे आहेत ते अजून पुढच्या काळामध्ये अजून ठरतील, अजून वेळ त्याकरता आहे. इतके बारकाव्यामध्ये आम्ही गेलेलो नाही.
आदित्य ठाकरे देखील सहभागी होणार असं, कारण की गेल्या वेळी देखील सहभागी झाले होते, तर यावेळी तर मुंबईमध्येच यात्रा होणार आहे. तर
आम्ही त्यांना म्हणजे मित्रांना निमंत्रण देतोच आहोत, रॅली करताही देतो आहोत, पब्लिक मिटिंग करता, शेवटच्या पब्लिक मिटिंग करता सुद्धा देतो आहोत.
तर लोकसभेसंदर्भात अनेक नवीन चेहरे समोर येत आहेत, तर भिवंडीमध्ये देखील काय काँग्रेस चेहरा असणार आहे?
नाही, काँग्रेसचा आग्रह आहे आमच्यामध्ये असं आहे की राष्ट्रवादी जो पक्ष आहे माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा, त्यांची सुद्धा मागणी भिवंडीसाठी आहे, परंतु आम्ही ही जागा काँग्रेसची आहे आणि ती काँग्रेसला मिळाली पाहिजे म्हणून आमचा आग्रह आहे. एकंदर या जागा वाटपाचाच निर्णय आता सुरू आहे. आम्ही नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न तर आमचा कायम राहिलेला आहे.
फॉर्म्युला अंतिम टप्प्यात आलेला असं कळतंय.
सर, राज्यामध्ये गुंडागिरी सुरू आहे.
फॉर्म्युला
गायकवाड जे आमदार आहेत त्यांनी देखील मारहाण केलेली आहे. अनिल सावेंच्या विरोधात, सॉरी, जे साळवे जे मंत्री आहेत, गृहनिर्माण मंत्री, त्यांनी देखील मारहाण केल्याचा गुन्हा दाखल झालेला आहे. काय सांगाल, एक प्रकारचं गुंडाराज आहे का?
काल देखील भुसे आणि थोरवे असे आपसापसात लढताना दिसले आहे.
<laughs> एकंदर हा तिघांचा कारभार कसा चालला आहे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, ज्या पद्धतीनं हे सरकार बनलं तिथेच खरा दोष आहे. म्हणजे आपण पाहतो की सरकार बनत असताना सुद्धा खोके सरकारच त्याला म्हटलं गेलं. त्यानंतर आपण पाहतो की ज्या पद्धतीनं अजित पवार या सरकारमध्ये आले, त्याच्या एक दिवस अगोदर पंतप्रधानांनी 70,000 कोटीचा आरोप भोपाळमध्ये केला होता. शेवटी ही जी सरकारची बनण्याची प्रक्रिया जी आहे तिच्यामध्येच दोष आहे. त्यामुळे ते मनानं एकत्र नाही, ते एक दबावानं एकत्र आहे आणि त्या एकामेकावर वरचढ होण्याचा प्रयत्न त्यांचा सातत्यानं राहिलेला आहे. एक अशांत वातावरण राज्यामध्ये सुद्धा आपण सर्वजण पाहतो की एक आमदार, एक लोकप्रतिनिधी गोळीबार करतो आणि तो पोलीस स्टेशनमध्ये करतो. ही आश्चर्यकारक गोष्टी आहेत. अनेक आमदार अधिकाऱ्यांना मारत असताना दिसत आहेत. आणि कालची तर घटना म्हणजे आश्चर्यकारकच आहे की आमदार आणि मंत्री यांच्यामध्येच धरपकड झाली आणि ते सुद्धा विधानसभेमध्ये होतंय, विधानसभेच्या प्रांगणामध्ये होतंय, विधानसभेच्या सभागृहाजवळ होतंय. हे सगळ्या दुर्दैवाच्या गोष्टी आहे. कोणताही कंट्रोल जो असतो म्हणजे तो आता नाही. त्यांचे सगळ्यांचे संयम सुटलेले आहेत आणि त्याच्यातून हे सरकारची प्रतिमा.